नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे Asus Zenfone Max Pro M two या मोबाईलची अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू. मित्रांनो, हा जो मोबाईल हा पंधरा हजार रुपयाच्या किमतीमध्ये मिळणारा सध्याचा सर्वात बेस्ट मिड रेंज मोबाईल आहे आणि याची पूर्ण स्पेसिफिकेशन डिटेल आणि का तुम्ही हा मोबाईल घेतला पाहिजे याचं पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, मी आहे Nandu Patil, तुम्ही बघत आहात Tech Marathi. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, हा आपला Zenfone Max Pro M two चा बॉक्स. याला आज आपण ओपन करूयात आणि बघूयात की आपल्याला जो Zenfone Max Pro मिळतो तो कसा आहे. तर या ठिकाणी यावर काही स्पेसिफिकेशन दिलेले आहे. या ठिकाणी बॅटरीबद्दल, डिस्प्लेबद्दल काही सांगण्यात आलेलं आहे. याला डायरेक्टली ओपन करूया आणि याच्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळतं एक सिलिकॉन केस, जे की तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट आहे तुमचा मोबाईल प्रोटेक्ट करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला एक नॉर्मल चार्जर या ठिकाणी मिळतं आणि सोबतच एक केबल. मित्रांनो, हा आहे आपला Zenfone Max Pro M two चा ओरिजिनल जो मोबाईल आहे तो या ठिकाणी आणि याचा एक लुक आपल्याला जो बघायला मिळतो तो म्हणजे समोरून या ठिकाणी ब्लॅकमध्ये या ठिकाणी अतिशय ब्लॅक ब्युटी बघायला मिळतो आणि मागच्या साईडने जो आहे तो स्काय ब्ल्यू सारखा एक शेडेड कलर या ठिकाणी याला देण्यात आलेला आहे. हा याचा फ्रंट लुक आणि समोरच्या साईडने आपल्याला एटीन is to nine पेक्षा जास्त रेशो असलेला हा नॉचचा डिस्प्ले या ठिकाणी बघायला मिळतो. याला एक कॅमेरा या ठिकाणी समोरून सोबतच फ्लॅश सुद्धा देण्यात आलेली आहे आणि ही जी नॉच आहे ही देखील देण्यात आलेली आहे. सोबतच या ठिकाणी आपल्याला मिळतो यामध्येच एक स्पीकर आणि एक L E D notification light सुद्धा यामध्येच देण्यात आलेला आहे प्रॉक्सिमिटी सेन्सर सोबत. हा याचा अँड्रॉइड स्टॉक अँड्रॉइड लुक. सोबतच याचा खालच्या साईडला आपल्याला मिळते थ्री पॉईंट फाईव्ह एम चे ऑडिओ जॅक आणि चार्जिंग सॉकेट, सोबतच एक माईक आणि याचा बॅक पॅनलला आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजेच बारा प्लस पाच मेगापिक्सलचा कॅमेरा आणि एक dual L E D tone flash, सोबतच या ठिकाणी आहे फिंगरप्रिंट सेन्सर. आणि हा जो लुक आपल्याला बघायला मिळतो याची जी फिनिशिंग या मागच्या साईडनं बघायला मिळते ते अतिशय या ठिकाणी काचासारखे आपल्याला बघायला मिळते आणि एक स्टायलिश लुक आपल्याला या फोनचा या काचासारख्या दिसणाऱ्या पॅनलने आपल्याला बघायला मिळतो. समोरून जो आहे तो देखील अतिशय बेस्ट लुक याचा बघायला मिळतो आणि याचे जे ॲप्लिकेशन आहे ते देखील पूर्णपणे स्टॉक अँड्रॉइडचा एक्सपिरियन्स आपल्याला देतात. सोबतच याच्या साईडला आहेत व्हॉल्यूम रॉकर आणि एक पॉवर की आणि दुसऱ्या साईडने देण्यात आलेला आहे सिम टूल, ज्यामध्ये तुम्ही दोन सिम कार्ड आणि एक memory card at a time या ठिकाणी यामध्ये इन्स्टॉल करू शकता. तर हा याचा थिन लुक, बघूया त्याचा पूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी अनबॉक्सिंग आणि स्पेसिफिकेशन डिटेल आता बघितल्या. मी तुम्हाला आता या फोनचे काही परत डिटेल या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि हा मोबाईल जो आहे तर का बेस्ट आहे ते या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हा पंधरा हजार रुपयाच्या आतमध्ये येणारा एक असा फोन आहे ज्याच्यामध्ये आपल्याला स्नॅपड्रॅगनचं सिक्स सिक्स्टी हे प्रोसेसर बघायला मिळतं.
जे प्रोसेसर या ठिकाणी आताचं लेटेस्ट मिड रेंज स्मार्टफोनमध्ये आपल्याला बघायला मिळालं पाहिजे. मात्र Xiaomi असेल किंवा इतर ब्रँड असतील त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला हे जे प्रोसेसर आहे स्नॅपड्रॅगनचं सिक्स सिक्स्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. सोबतच यामध्ये आपल्याला बघायला मिळते पाच हजार एम एच ची एक मोठी बॅटरी, जी तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचा बॅटरी बॅकअप या ठिकाणी द्यायला देते. सोबतच या फोनमध्ये तुम्हाला जर लेटेस्ट आहे तर या ठिकाणी नॉच आपल्याला बघायला मिळते. मागचं जे बॅक पॅनल आहे ते अतिशय बेस्ट आहे आणि एक तुमच्या मोबाईलला अतिशय स्टायलिश लुक बनवण्यासाठी, एक प्रीमियम फोन दाखवण्यासाठी तुम्ही याला या ठिकाणी बघू शकता. अशा प्रकारे हे एक स्टायलिश लुकमध्ये आपल्याला बघायला मिळतं. सोबतच मित्रांनो याच्या मध्ये आपल्याला नॉच मिळते आणि जो कॅमेरा याचा आहे तो देखील अतिशय चांगल्या प्रकारचा कॅमेरा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. समोरून सुद्धा आपल्याला एक फ्लॅश एल ई डी flash या ठिकाणी बघायला मिळते. सोबतच तुम्हाला या ठिकाणी मागच्या साईडला जो कॅमेरा आहे तो आहे बारा प्लस पाच मेगापिक्सलचा आणि याची क्वालिटी जर तुम्ही बघितली तर अतिशय चांगल्या प्रकारचे फोटोज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात, पोर्ट्रेट फोटोज तुम्हाला बघायला मिळतात. आणि अपडेट नंतर तुम्ही जर लेटेस्ट फोन घेतला असेल तर त्यानंतर जेव्हा अपडेट येते त्यानंतर ई आय एसच्या सहाय्यानं तुम्ही तुमचा जो व्हिडिओ आहे फोर के व्हिडिओ सुद्धा तुम्ही या ठिकाणी रेकॉर्ड करू शकता किंवा गुगल कॅमेरा या ठिकाणी इन्स्टॉल करून तुम्ही अजून तुमची फोटोग्राफी जी आहे या मोबाईलच्या यूज करून चांगल्या प्रकारे या ठिकाणी करू शकता. मित्रांनो हा जो मोबाईल आहे हा यामध्ये जर विशेष जर सांगायचं झालं तर आता जे कंपॅरिझन जर तुम्हाला करायचं झालं तर आपला एम आयचा जो आहे रेडमीचे फोन या ठिकाणी चांगल्या प्रकारे चालत आहेत, मात्र त्यांचा जो नोट सिक्स प्रो असेल त्याच्यापेक्षा प्रत्येक मामल्यात हा जो आहे या ठिकाणी बाजी मारतो. त्याचं स्नॅपड्रॅगनचं जे प्रोसेसर आहे ते सुद्धा याचं जे आहे हे लेटेस्ट देण्यात आलेलं आहे. सोबतच तुम्हाला हा जो कॉर्निंग गोरिला ग्लास मिळतो या ठिकाणी कॉर्निंग गोली गोरिला ग्लासचं जे प्रोटेक्शन आहे ते देखील या ठिकाणी लेटेस्ट आहे. कॉर्निंग गोरिला ग्लास सिक्स हा या ठिकाणी आपल्याला फोनमध्ये बघायला मिळतो आणि याचा रिव्ह्यू सुद्धा अनेक युट्यूबर्सनी केलेला आहे, तो देखील या ठिकाणी रफ अँड टफ या ठिकाणी आहे. तर चांगल्या प्रकारचा डिस्प्ले या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. फुल एच डी रिझॉल्युशन आहे, जे कलर ब्राईटनेस असेल, कलर कलर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात ते देखील अतिशय चांगल्या प्रकारचे आणि ब्राईट डिस्प्ले या ठिकाणी आता तुम्हाला देण्यात आलेला आहे. सोबतच जी सिस्टीम आहे, बूट लोडर आहे, या ठिकाणी जी सिस्टीम देण्यात आली आहे ती क्लिअर आहे, गुगलचा आहे, स्टॉक अँड्रॉइड एक्सपिरियन्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. कुठलेही एक्स्ट्रा जे किंवा इतर ॲप्लिकेशन जे आहेत कंपनीचे जे विनाकारणचे ॲप्लिकेशन देण्यात आलेले असतात ते ॲप्लिकेशन सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला जी रॅम मॅनेजमेंट बघायला मिळते या ठिकाणी ती अतिशय चांगल्या प्रकारे मिळते आणि तुम्ही जास्तीत जास्त तुमचे जे ॲप्लिकेशन आहे ते या ठिकाणी यूज करू शकता. तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये जर चार पाच ॲप्लिकेशन केव्हाही ऑन असले तरी देखील तुमचा फोन केव्हाच या ठिकाणी लॅग होत नाही. कुठले ॲप्लिकेशन तुम्ही ओपन केल्यानंतर लगेच रिस्पॉन्सिव्हनेस आपल्याला या ठिकाणी तो बघायला मिळतो आणि त्यामुळे रॅम मॅनेजमेंट चांगलं करण्यात आलेलं आहे. सोबतच या ठिकाणी तुम्हाला याचे जे व्हेरियंट मिळतं तीन जी बी बत्तीस जी बी सोबतच चार जी बी चौसष्ट जी बीचे व्हेरियंट आपल्याला बघायला मिळतो आणि सहा जी बी चौसष्ट जी बीचं सुद्धा व्हेरियंट आपल्याला बघायला मिळतं. याच्यातला जो बेस्ट या ठिकाणी तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तो व्हेरियंट आहे चार जी बी चौसष्ट जी बी. कारण एक स्पेसिफिकली तुम्ही जर बोलायचं झालं तर तुम्ही एक नॉर्मल युजर जर असाल किंवा हेवी नॉर्मल युजर असाल तर तुम्हाला देखील चार जी बी ही सफिशियंट रॅम आहे, कारण यामध्ये कुठलेही कंपनी बेस्ड ॲप्लिकेशन आपल्याला बघायला मिळत नाही आणि त्यामुळे चांगली रॅम या ठिकाणी आपल्याला फ्री या ठिकाणी मिळते. सोबत याचा गेम एक्सपिरियन्स जर सांगायचं झाला तर मी याला काही दिवसापासून यूज करतोय आणि मी यामध्ये ॲशफल्ट एट असेल किंवा या ठिकाणी पबजी असेल, पबजी जो आहे तो मीडियम ग्राफिक्सवरती मी खेळलेला आहे आणि कुठेही तुम्हाला यामध्ये लॅग बघायला मिळत नाही. सोबतच यामध्ये आता जे स्पेसिफिक आहे ड्युअल व्होल्टी सपोर्ट आपल्याला या फोनमध्ये बघायला मिळतो, जो अतिशय बेस्ट आहे, कारण आता त्याची गरज आहे. जर तुम्ही एखाद्या नॉ जिओ जिओवरती जर आपल्याला आपल्याला बघायला मिळतं की अनेक वेळा तुम्ही दुसऱ्या फोनवरती जर का कार्डवरती जर का या ठिकाणी नेट स्विच केलं तर आपलं जिओ कार्ड जे आहे अनेक फोनमध्ये चालत नाही आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही. यामध्ये ड्युअल फोर जी या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ड्युअल व्होल्टी सपोर्ट या ठिकाणी आहे, त्यामुळे दोन्ही सिमवरती तुम्ही व्होल्टी कॉल या ठिकाणी रिसिव्ड करू शकता. आणि अतिशय बेस्ट पॅकेज तुम्हाला या ठिकाणी मिळतं, जे की आहे पंधरा हजार रुपये, चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणारा हा सर्वात best phone, mid range phone आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तुमचे मित्रांनो इतर काही डाऊट्स जर असतील तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी तुमचे न प्रश्नांची नक्कीच या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. सोबतच हा व्हिडिओ जर का तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी लाईक करा, व्हिडिओला सोबतच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.